दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव व वडजी तांड्यासह जिल्ह्यातील पंढरपूर, माळशिरस तालुक्यात ठिकठिकाणी धाडी टाकून तयार करण्यात येणारी हातभट्टी दारू नष्ट करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या धडक मोहिमेमध्ये एकूण 20 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी पदभार घेतल्यानंतर हातभट्टी दारूच्या विरोधात मोहीम सुरू केली आहे. 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान त्या स्वतः पथकांसमवेत धाडसत्रात सहभागी झाल्या होत्या. या धाडींमध्ये पथकांनी दारू तयार करण्यासाठी लागणारे 28,400 लिटर रसायन नष्ट करण्यात आले. 1515 लिटर हातभट्टी दारू जप्त करून नष्ट करण्यात आली. या प्रकरणी 4 आरोपी फरार असून 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अ व ब विभाग भरारी पथक, पंढरपूर विभाग, माळशिरस विभागाने ही मोहीम राबवली आहे. मोहिमेदरम्यान देशी विदेशी दारू व बियर जप्त करण्यात आली आहे. नोंद केलेल्या गुन्ह्यांमध्ये एक चारचाकी कार व 2 मोटारसायकलचा समावेश आहे. या धाडसत्रांमध्ये 18,75,040 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी उपअधीक्षक SR Patil, निरीक्षक जगन्नाथ पाटील, अविनाश घाडगे, रामचंद्र चवरे, पंकज कुंभार, पंढरपूरचे सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, धनाजी पोवार, दत्तात्रय लाडके, मानसी वाघ, श्रद्धा गडदे आदींनी पार पाडली.